नमस्कार. आज अ, हिमायतनगर येथील अ, अतिशय जोशाची चालणारी निवडणूक ही मार्केट कमिटीची, कृषी उत्पन्न समिती बाजार समितीची निवडणूक. आज आपण हिमायतनगर येथील व्यापारी व आडत यांचे उमेदवार, मतदारसंघातील उमेदवार संदीप आप्पा पळशीकर तसेच आपले शेख रऊफ शेख गफूरभाई यांची उमेदवारी माननीय तालुक्याचे विद्यमान व लाडके नेतृत्व माधवरावजी आमदार साहेब यांनी अ, डिक्ले उमेदवारी जाहीर केली आहे. त्या संदर्भात आपण आजपर्यंत एकोणीसशे त्र्याण्णवपासून शेतकऱ्यांना काय काय सुविधा भेटल्यात किंवा याच्यानंतर पण काय भेटणार आहेत यावर सविस्तर चर्चा रप रऊफभाई व संदीप बापा पळशीकर यांना आपण चर्चा करून संदर्भात लोकतंत्राला माहिती देऊया. तरी आपण त्यांना पहिला प्रश्न असा करूया की आज श्री माधवरावजी पाटील जवळकर यांना यांनी आपल्याला उमेदवारी जाहीर केली आहे. आपण मार्केट कमिटीसाठी आणि शेतकऱ्यासाठी विशेष अशी कुठली सुविधा उपलब्ध करून देणार आहात?
कृषी उत्पन्न बाजार समिती हिमायतनगर दोन हजार तेवीस रणधुमाळी जे सुरुवात झालेली आहे, एक दोन हजार अकराला मागील निवडणूक झाली होती. एक पाच वर्षापासून प्रशासक इथं चालू आहे आणि आता या निवडणुकीमध्ये नक्कीच माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पॅनलचा अठराच्या अठरा जागा हे निवडून येतील आणि या यावेळेस आम्ही निश्चितच माधवराव पाटील जवळगावच्या नेतृत्वाखाली सर्व शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू. यावेळेस बीट आणि गाळे हे यावेळेस हिमायतनगरचं नक्कीच पुढच्या माधवराव पाटील आमदार च्या निवडणुकीपर्यंत आपल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत करण्याचा आम्ही संकल्प हाती धरलेला आहे. बघू, काही ना काहीतरी आम्हाला त्याच्यामध्ये सर्व जनता यश देईल आणि अतिशय प्रचंड मतांनी आमचे अठरा उमेदवार हे जनता कृषी उत्पन्न बाजार समिती हिमायतनगरमध्ये निवडून देईल एवढी मी आशा करतो.
तसेच आपले दुसरे उमेदवार शेख रऊफभाई हे हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना पण आपण प्रश्नावली करूया. दादा, मी आपणास विचारतो की आज हिमायतनगरमध्ये जवळपास वीस ते पंचवीस वर्षे मार्केट कमिटी होऊन होत आहेत, तरी पण मार्केटमध्ये कुठल्या शेतकऱ्यांना बीटचा फायदा किंवा गाळे कुठलेही उपलब्ध नाहीत. जवळपास नऊ ते दहा एकर जमीन या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर आपण जनतेचे आशीर्वाद भेटल्यास नेमका कुठला फायदा करून देणार आहात याबद्दल माहिती द्यावी.
हिमायतनगर उत्पन्न बाजार समिती दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वाखाली संदीप भाऊ पळशीकर, सय्यद रऊफ सय्यद गफूर हे दोघं व्यापारी मतदारसंघातून निवडून रिंगणात आहेत. तरी सर्व शेतकऱ्या बांधवांना शेतकऱ्याच्या हितासाठी आणि शेतकऱ्याला योग्य भाव भेटावा आणि मार्केट कमिटीच्या हितासाठी सगळे गाळे आणि बीट व्हावं याच्यासाठी आम्ही दोन उमेदवार आणि दोन हजार दोन तेवीसच्या निवडणुकीत आम्हाला आशीर्वाद भेटेल आणि योग्य आम्ही शेतकऱ्याच्या हितासाठी काम करेल अशी माझी विनंती आहे.
हिमायतनगरच्या अ, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये अ, मा आमदार माधवरावजी पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वामध्ये अ, म व्यापारी वर्गातून अ, श्री अ, स पळशीकर संदीप शंकररावजी यांनी उमेदवारी यांना डिक्लेअर केली होती. पण अ, त्यांच्या खूप व्यापारी आहेत, त्यांच्याकडून शेतकऱ्यांच्या त्यांना शेतकऱ्यांच्या अडचणीची खूप अ, जाणीव आहे. त्या शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी अ, आमदार माधवरावजी पाटील जवळगावकर यांच्या माध्यमातून आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समजा निवडणुकीमध्ये निवडून आल्याच्या नंतर त्यांनी अ, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी काय उपाययोजना करतील, काय काय त्यांना सुविधा पुरवतील, त्यामध्ये उद उदाहरणार्थ अ, शेडचा व्यवस्था असेल, बीटची असेल किंवा अ, शेतकऱ्यांचा माल ठेवण्यासाठी वेअरहाऊसची व्यवस्था असेल, अशा काही खूप काही अडचणी शेतकऱ्यासमोर हिमायतनगरच्या मार्केट कमिटीमध्ये आहेत. तरी पण त्यांच्याकडून जाणून घेऊत आपण त्यांनी यांच्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत.
हिमायतनगर कृषी उत्पन्नामध्ये जर बीट जर हिमायतनगरला सुरुवात झाली तर तिथं ऑलरेडी आपले दहा पंधरा गाळे बांधलेले आहेत आणि शेडची सुविधा आहे. थोडं बहुत डागडूग वगैरे करून शेडमध्ये शेतकऱ्याचा माल ठेवून शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रयत्न करू व शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची कसर व हमाली न काढता तिथं पैसे देण्याचा प्रयत्न करू. चेक स्वरूपात शेतकऱ्याने पैसे स्वीकार करावे. नगदी स्वरूपापेक्षा चेक स्वरूपात घेतले तर शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही याची शेतकऱ्याने बी दक्षता घ्यावी. वजन काटा सगळा मा माल मोपाई हे आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी हे त्या शेतकऱ्याला करून देतील व शेतकऱ्याला कुठल्या प्रकारची फसवणूक होणार नाही आणि योग्य ते पेमेंट, योग्य ते भाव त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बीटमध्ये आणल्यास शेतकऱ्याला मिळेल ही अपेक्षा ठेवतो. आणि तिथं जर माल काही कारणास्तव बीट झाला नाही तर तिथं आपल्याला माल ठेवण्यासाठी सात ते आठ गोदाम आपल्या जो तिथं उपलब्ध आहेत. तिथं समजा हिमायतनगरला तीन चार वेअरहाऊस होते, तिथं तारण पद्धतीनं पैसेही मिळण्याचे शेतकऱ्याला आपण सुविधा देऊ. कमीत कमी व्याजदराने शेतकऱ्याला तिथं आपण पैसे देण्याचा प्रयत्न करू आणि शेतकऱ्याची कुठलीही अडचण हिमायतनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांना येणार नाही याची आपण दक्षता घेऊ.
तर मित्रांनो, हे होते आपले आज हिमायतनगर येथील आडत व्यापारी येथील दोन उमेदवार संदीपबापा पळशीकर व शेख रऊफभाई.